राज्यात महायुतीचं सरकार येऊन 2 वर्षच झाले असतानाही या सरकारने महिलांच्या सक्षमीकरण आणि नारी शक्तीसाठी अविरत काम केलं असल्याचं प्रतिपादन शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुण्यात पत्रकारांशी बोलताना केलंय. यावेळी त्यांनी सरकारने महिलांच्या संदर्भात केलेल्या कामांच्या संदर्भातही माहिती दिली.
की पर्यावरणाच्या दृष्टीने पुणे शहरातल्या टेकड्या वाचवण्याचं कामसुद्धा पुणे महानगरपालिकेने अबाधितपणे केलेलं आहे. त्या पुणे शहरावरच्या ज्या टेकड्या आहेत त्याच्यामध्ये आपण इथलं जे मंदिर हे आहे गोखले नगरच्या इथलं जे संपूर्ण भांबुर्डा वनविहार आहे तिथे तुम्ही जाऊन पाहाल तर त्याचं अतिशय उत्तमरित्या जतन केलेलं आहे. वेगवेगळी औषधी झाडं ठेवलेली आहेत. एक छोटंसं म्युझियम देखील दुर्ग किल्ल्यांबद्दलचं त्यांनी केलेलं आहे. आणि वनविभाग आणि महानगरपालिका यांच्या माध्यमातून जवळजवळ 40च्या वर संस्थांना की ज्यांच्याकडे धनशक्ती बेताची असेल परंतु त्यांची इच्छा आहे अशा संस्थांना टेकड्यांचं संरक्षण करण्यासाठी वनं लावण्याच्यासाठी परवानगी दिलेली आहे आणि तिथे त्या वनं लावतायत. त्यामुळे टेकड्यांचं संरक्षण जसं झालेलं आहे त्याचबरोबर टेकड्यांवरती येणारे जे फिरायला येणारे नागरिक आहेत त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा पावलं उचललेली आहेत. आणि जे टेकड्यांवरती विशेषतः वेताळ टेकडीवरती जो रस्त्याचा मुद्दा झाला होता की रस्ता आल्यामुळे तिथलं पर्यावरण बिघडेल, तर त्या कामाला स्थगिती स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझ्या विनंतीनुसार दिलेली आहे. हे मी नम्रपणे सांगू इच्छिते. त्यामुळे कोणी जर का वातावरण करत असेल की शहराच्या पर्यावरणाची नासाडी इथे सगळ्या महानगरपालिकेने केली तर त्याच्यात ज्या त्रुटी असतील त्याच्यात नक्की दुरुस्ती करता येऊ शकेल, परंतु हे जे प्रयत्न झाले त्याच्यामध्ये पुणे शहरातल्या पर्यावरणप्रेमींच्या इच्छेनुसार टेकड्यांचं संरक्षण करण्याचं काम पुणे महानगरपालिका आणि राज्य सरकार यांनी योग्य पद्धतीने केलेलं आहे, हे सुद्धा मी नमूद करू इच्छिते. एकूण महाराष्ट्रामध्ये 8,50,000 कोटींच्या पायाभूत सुविधा केंद्र सरकारने निधी दिलेला आहे आणि प्रधानमंत्री आवास योजनेतल्या एकूण 399 शहरात महाराष्ट्रामध्ये 4,04,576 घरं पूर्ण झालेली आहेत. सामाजिक न्यायाच्या योजनांमध्ये सुद्धा 10वीनंतरच्या SC विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये आपण एक नेहमी असं म्हणतो की अनुसूचित जाती जमातींच्या संदर्भात लक्ष सरकार देत नाही का, तर इथे मी सांगू इच्छिते नम्रपणे की 31,000 कोटी 129 अशा कोटी रुपयांची शिष्यवृत्ती महाराष्ट्रात देण्यात आलेली आहे आणि 1,54,083 विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळालेला आहे. याखेरीज MPSC, Mahajyoti, BARTI यांचे जे काही प्रश्न आहेत त्याच्याबद्दलसुद्धा शासन अतिशय संवेदनशील आहे आणि सातत्याने त्याच्यामध्ये विविध मंत्री आणि बाकीचे लोक हे सुरक्षा आणखीन त्यांचं स्वास्थ्य याच्याबद्दल लक्ष ठेवून असतात. योजनेमध्ये 3% निधी हा महिला बालविकासासाठी दिला जात होता तो प्रत्येक जिल्ह्यात, पण आता अधिक जिल्हा वार्षिक योजनेत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरणासाठी 1% निधी दिला जाणार आहे की ज्याच्यामधून स्त्रियांच्यासाठी असणाऱ्या सोयीसुविधा, स्वच्छतागृह असतील किंवा सॅनिटरी नॅपकिन्स असतील किंवा बाकीच्या काही अडचणी असतील त्यांच्या त्याची सोय होऊ शकेल. 10 लाख महिलांना रोजगार आणि तांत्रिक प्रशिक्षणाची व्यवस्था चाललेली आहे. ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणासाठी 1076 कोटींची वाढीव तरतूद केलेली आहे आणि 50,000 जो स्वयंसहायता गटांना 15,000 दिले जात होते त्याच्याऐवजी 30,000 रुपयाचा फिरता निधी केलेला आहे. मोठं आंदोलन चालू होतं उमेद वर्कर्स आणि बाकीच्यांचं, तर रिसोर्स कम्युनिटी पर्सनला आता 3,000च्या ऐवजी 6,000 रुपयाचं मानधन सरकारने आता आचारसंहिता लागायच्या आधीच जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन केलेले आहे आणि 19,577 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती सुरू आहे. इतर मागास प्रवर्गातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या साठी 72 शासकीय वसतिगृह सुरू करणार आहे. लेक लाडकी ही योजना जाहीर केलेली आहे. त्याचखेरीज ST प्रवासामध्ये 50% सूट दिलेली आहे. आणि राज्यातलं चौथं महिला धोरणाचं वैशिष्ट्य असं की आज त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे आणि त्यानुसार ते धोरण प्रत्यक्षातसुद्धा लागू करण्यामध्ये आलेलं आहे. याखेरीज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी नमो शक्ती वंदन विधेयक जाहीर करून 1/3 आरक्षण 2029पासून लागू केलेलं आहे. त्यामुळे महिलांच्या प्रश्नाच्या बातम्या जर का पाहिल्या तर एक अत्याचाराच्या बातम्या थोड्याफार दिल्या जातात, परंतु सकारात्मक विकासाच्या दृष्टीने माहिती महिला मतदारांसमोर जाणं खूप गरजेचं आहे.